नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत गुजराती स्ट्रीट फूड खिचू. हे गरमागरम खिचू खायला अतिशय अप्रतिम लागतात. महाराष्ट्रामध्ये याला तांदूळाची उकड म्हणतात. आपल्याकडे जसा वडापाव जागोजागी दिसतो तसा हा पदार्थ तुम्हाला गुजरातमध्ये जागोजागी दिसेल. हा पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. कुणीही बनवू शकेल इतकी सोपी ही रेसिपी आहे. एकदा तुम्ही हा पदार्थ बनवून बघा, पुन्हा पुन्हा नक्कीच बनवाल. चला रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी घेतलेलं आहे मी हे 1 कप तांदळाचं पीठ. कोणत्याही किराणा स्टोर्समध्ये आपल्याला हे पीठ मिळून जाईल. कढई गॅसवर गरम करायला ठेवली. त्यात टाकते मी ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने 2 वाट्या पाणी. 1 वाटी तांदूळाच्या पिठाला 2 वाट्या पाणी लागतं. थोडंसं कमी जास्त लागू शकेल जर पीठ जुनं असेल तर. यात टाकायचं अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून ओवा, अजवाये, 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चम्मच सफेद तीळ, 1 चम्मच हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट. यामध्ये लसण नसतो वापरायचा. आणि 1 चम्मच टाकायचं आपल्याला शेंगदाण्याचं तेल, 1 टीस्पून मीठ किंवा मग चवीनुसार मीठ टाका. थोडीशी कोथिंबीर घालूया. तुमच्याकडे जर हिरवा लसण असेल तर तुम्ही तो नक्की टाका, माझ्याकडे नाहीये. या पदार्थामध्ये तो लसण टाकला तर त्याची टेस्ट खूप छान येते आणि गुजरातमध्ये तर अगदी आवर्जून टाकतात. या पाण्याला 2 ते 3 मिनिट चांगलं उकळू द्या, म्हणजे सर्व फ्लेवर याच्यामध्ये उतरले पाहिजे आपण जे वस्तू टाकल्या त्याचे. 3-4 मिनिट चांगलं उकळल्यानंतर यात टाकते मी अर्धा टीस्पून पापडखार. तुमच्याकडे पापडखार नसेल तर बेकिंग सोडा टाकला तरी सुद्धा चालतो किंवा नाही टाकलं तरी चालतं. पण काय होतं, पापडखारमुळे छान अशी टेस्ट येते पापडा याला, आपल्या खिचूला. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता बघू शकाल आपण पाण्याचा कलर बदलला. मराठीमध्ये आपण याला तांदूळाची उकड म्हणतो आणि गुजरातीमध्ये खिचू म्हणतात. हे जे 1 वाटी आपण तांदूळाचं पीठ घेतलं होतं हे यात टाकायचं आणि पीठ एका वेळेस नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं. याच्यामध्ये गाठी नाही झाल्या पाहिजे, याला सारखं फिरवत राहायचं आणि गॅस बंद केला तरी चालतो. आता मी थोडंसं राहिलेलं टाकलं.
या पिठाला आता स्पॅच्युल्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 2 वाटी पाणी आणि 1 वाटी तांदळाचं पीठ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. बघू शकाल आपण, असंच पीठ आपल्याला पाहिजे होतं. ह्याला आता थोडंसं थंड करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर गॅस तर लक्षात ठेवा, गॅस मी आधीच बंद केलेला. या उकडला आता आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचंय. ही उकड आता थंड झाली. ही अशी सुद्धा खायला खूप छान लागते. तेल टाकून तिखट टाकून खायची खूप छान लागते. पण आता याचे आपण मेदू वड्यासारखे असे छोटे छोटे बॉल्स सारखं बनवून घेऊ. हाताला थोडंसं तेल लावून ह्याचा मी गोळा बनवून घेतला आणि याला आता आपण बोटानेच असं थोडंसं छिद्र पाडू शकतो. आपण मेदू वडे बनवतो त्यासारखं आपलं हे बनवून घ्यायचे. याचा आकार तुम्ही छोटा मोठा ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार. अशा पद्धतीने मी सर्व बनवून घेते. सर्व मी बनवून घेतले. तुम्हाला जर असे बनवायचे नसेल तर तुम्ही आपण कोथिंबीर वडीला जसा रोल करतो तसं सुद्धा तुम्ही बनवू शकता. याला करायचं आहे आता आपल्याला स्टीम. स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता ह्या डिशला तेल लावून घ्यायचं थोडंसं. त्यानंतर आपण हे याच्यामध्ये ठेवायचे. याला 10 मिनिट आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. या सर्वांना पुन्हा एकदा थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे ते एकमेकांना चिपकणार नाहीत, कारण एकावर एक ठेवलेले आहेत आपण. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा याला वाफवून घेऊ शकता. झाकण लावून 10 मिनिट आला नंतर आपण 10 मिनिटांनंतर आपण याला चेक करूया. मिनिट झाले. 10 मिनिटांनंतर आता झाकण काढूया. अगदी मस्त गरमागरम खिचू तयार आहेत. बघू शकाल आपण ते किती छान मस्त फुगले, कारण याच्यामध्ये आपण पापडखार घातलेला आहे. यांना आता थोडंसं थंड होऊ देऊ. तुम्ही असेच हे गरमागरम खाऊ शकता. तेल आणि तिखट न टाकता सुद्धा हे खूप छान लागतील, पण मी याच्यावर थोडंसं तेल आणि तिखट टाकेल. पर्सनली हे गरमागरम खिचू मला स्वतःला खूप आवडतात. यावर टाकायचं शेंगदाण्याचं तेल. लाल मिरची पावडर. तुमच्याकडे लोणच्याचा मसाला जर असेल तर तो तुम्ही अवश्य टाका, कारण लोणच्याचा मसाला टाकून जर खाल्ले तर हे आणखी खूप छान लागतात. थोडेसे तीळ टाकायचे. आपण आतमध्ये तीळ टाकलेले आहे बनवताना, पण वरून टाकल्यावर सुद्धा खूप छान लागतात. आणि सर्वात शेवटी टाकायची थोडीशी कोथिंबीर. तर तयार झाले आपले गरमागरम खिचू. नाश्त्याचा पण पोटभरीचा हा पदार्थ आपण सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.